शृंगीगड साडेतीन शक्तीपीठांपैकी महत्वाचे मानले जाणारे शक्तीपीठ अर्थातच सप्तशृंगी देवी या आदिशक्तीला किन्नर आखाड्याचे महामंडलेश्वर पायर नंदगिरी नंदगिरी तसेच थोर समाजसेविका गौरी सावंत यांच्या मार्फत चांदीचा मुकुट अर्पण करण्यात आला चैत्र पौर्णिमेच्या यात्रा उत्सवाच्या सुरुवातीला काही दिवस आधीच हा मुकुट अर्पण करण्याचा मानस संबंधित महामंडलेश्वर पायर नंदगिरी यांनी केला होता या अनुषंगाने दिनांक चार एप्रिल रोजी या मुकुटाची सप्तशृंगी गड येथे राजेश्वरी भक्ती निवास येथे करण्यात आली तसेच सप्तशृंगी गड परिसरातून याची वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली त्यानंतर राजेश्वरी भक्ती निवास येथे होम यज्ञ आणि विविध प्रकारच्या विधिवत पूजा करत हा मुकुट दिनांक पाच एप्रिल रोजी सकाळी सप्तशृंगी देवीच्या चरणी अर्पण करण्यात येणार आहे याबाबत अधिक माहिती घेतली असता थोर समाजसेविका गौरी सावंत यांच्या म्हणण्यानुसार ही महाराष्ट्रातील पहिलीच घटना आहे की जी किन्नर समुदायाच्या वतीने आदिशक्तीला किंवा कुठल्याही देवस्थानाला एवढी मोठी भेटवस्तू देणे किन्नर समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळाच असतो त्यामुळे आमच्या किन्नर समुदायाच्या वतीने आम्ही हा मुकुट आई जगदंबे चरणी अर्पण करत आहोत या मुकुट अर्पण मिरवणुकीत नाशिक जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून किन्नर समुदायातील मान्यवर यावेळी उपस्थित होते तसेच त्यांचा भक्त परिवार सुद्धा उपस्थित होता विविध राजकीय क्षेत्रातील मान्यवर सुद्धा यावेळी उपस्थित होते नमस्कार महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच असं होत आहे की तृतीयपंथी समाजाकडून जे आमचे गुरुवारी आहेत पायल नंदगिरी यांनी आमच्या सर्वांचा एकत्र घेऊन व त्यांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये तृतीय पंथी समाजाकडे जो बघायचा दृष्टिकोन होता की फक्त उदरनिर्वाहासाठी करतात पण आम्हालाही माहिती की आमचं धर्माचं आणि समाजाचं आम्ही ऋणी आहोत त्या संकल्पनेतून सर्वप्रथम महाराष्ट्रातच हा देवीसाठी मुखोट काय मुकुट आम्ही अर्पण करतोय देवीचरणी आणि याचं संपूर्ण श्रेय आमचे गुरुवर्य पाय नंदेगिरी यांचं आहे आतापर्यंत लोकांनी आमच्या दानपात्रात दान दिलं होतं दान दिलं तर नुस दान घ्यायचं नसतं दान ते द्यायचं पण असतं म्हणून आज आमच्या किन्नर समाजाने आणि मी मी हा चालीचा मुकोटा चढते माझ्या माझे केल्या शिक्षक किती बघा दान कधी कुणाला सांगत सांगतात आणि दान पाहत असतात दान कधी तुम्हाला ना कधी त्याचं मोजमाप माप नाही देवी ही आमची आई आहे आणि आईसाठी केलेला हा दागिना आहे ना आणि हा आमिषा दागिना त्या देवीच्या श्री असावा ही आमची इच्छा आहे सरकार दोन दिवसात यात्रा चालू होणार आहे भाविकांना एकच सांगणार आहे की आता बघा या समाजामध्ये किंवा याच्यामध्ये कसं चाललेलं आहे सगळ्यांनी आनंदात जत्रा यावी जत्रा करावी आणि देवीचं दर्शन घ्यावं रांगेत यावं रांगेत जावं रांगे आणि स्वच्छता ठेवावं आणि जे काही भाविक येत असतात मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी दुर्गंधी केले जाते किंवा दारू मिळून येतात देवीच्या दर्शनासाठी त्यांना काय सांगितलं बघा ही जत्रा तर त्याच्याशिवाय जत्रा होत पण नाही आणि म्हणून तरी पण माझं सांगण्याचं असं आहे की ना जेव्हा जत्राला येतोय पण लोकांनी ना स्वच्छता ठेवा पवित्र जपायला पाहिजे हा ज देवीचा पवित्र आहे तसं तिचं ठेवायला पाहिजे सुरेश सुराशे वणी तेंडोर